तीन गावठी कट्टे व जिवंत काडतूस बाळगणाऱ्या आरोपींना पोलिसांना घेतले ताब्यात. 8,42,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. चोपडा ग्रामीण पोलिसांची कारवाई. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अखत्यारीत 23 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 2 वाजता पोलीस निरीक्षक एल. कमलाकर यांना एका गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सत्रासन मार्गे एक राखाडी रंगाची एरटिगा गाडी क्रमांक MH 12 H 1496 या गाडीत तीन इसम गावठी कट्टे पिस्टल घेऊन निघाले आहेत, असे समजल्यावरून रात्रगस्तचे पोलीस हवालदार शशिकांत पारधी, चालक police head constable Kiran Dhangar, home guard Shravan Teli, home guard Sanjay Chaudhari यांनी शिताफीने सापळा लावून बुधगाव फाट्याजवळ थांबून थोड्याच वेळात सदर गाडी आल्याने गाडी थांबवून त्यांची गाडीची झडती घेतली असता सदर गाडीत तीन गावठी कट्टे व आठ जिवंत काडतूस विनापरवाना मिळून आल्याने इसम मे जफर रहीम शेख, वय 33 वर्ष, राहणार भाजीबाजार घोड नदी शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, तरबेज ताहिर शेख, वय 29 वर्ष, राहणार सेंटर दवाखाना समोर रिवेनी कॉलनी शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, कलीम अब्दुल रहमान सय्यद, वय 34 वर्ष यांचे वर चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन CCTNS गुरण 33/2024 भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला व तिन्ही आरोपींना अटक करण्यात असून चोपडा न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांचे मार्गदर्शनाखाली चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक एल. कमलाकर, पोलीस नाईक शशिकांत पारधी, चालक police head constable Kiran Dhangar, home guard Shravan Teli, home guard Sanjay Chaudhari, सह फौजदार राजू महाजन, सह फौजदार देविदास इशी, पोकॉ Pramod Pardhi, police constable Manesh Gavit, police constable Vinod Pawar, police constable Mahendra Bhil, police constable Sandeep Nile यांनी कारवाई कामी मदत केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सह फौजदार देविदास इशी हे करीत आहे.